नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज टीव्ही मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
वाटलं की कोणीतरी आपल्याला अलगद असं झेलतंय असं प्रल्हादाला वाटलं. खरोखरच त्याला झेललेलं होतं, कारण त्याचा नारायण तिथं धावत आलेला होता. पडता जड वारी दाशी आठवावा हरी, मग तो वेगे घाली उडी रोनेदी काही काय, मग तो वेगे वेगाने उडी घालतो, आड घाली सुदर्शना लगेच वाऱ्यासारखं त्याला झेललं. आणि दुसऱ्या दिवशी आणि प्रल्हाद दारात आलेला आहे राजवाड्यामध्ये. आता काय करायचं म्हणले याला, तर म्हणले ह्याला आता असं करा म्हणले, हा असा सरळ्यानं मरणार नाही. तर म्हणले याला तेलाच्या कढईमध्ये टाका म्हणले उकळ. आता तेलाच्या कढई टाका म्हणल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच एक बॅरेलवर तेल गोळा केलं, ते लगेच कायलीमध्ये ओतलं आणि खालखालनं जाळ लावला, उकळलं तेल, त्याला त्यामध्ये आत टाकलं, तसं अगदी बर्फा होते तेल त्यावेळेला का, आणि त्यातूनही तो वर आलेला आहे. मग त्यावेळेला विचारलं हिरण्यकश्यपून प्रल्हादाला विचारलं आपल्या मुलाला, म्हणजे नारायण नारायण सारखा म्हणतोस, म्हणले कड्यावरून ढकलून दिलं, उकळत्या तेलात टाकलं, म्हणजे कुठेही म्हणजे सारखं तुझा नारायण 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 भानगड तरी काय विचारावं असं हिरण्यकश्यपूला वाटलं. आणि मग विचारलं की म्हणजे तुझा नारायण कुठं आहे? कोपोनिया पिता कुसे प्रल्हादारी, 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 कोपोनिया पिता कुसे प्रल्हादारी.
आहे वनमाळे, तेथे तेथे केरुमनी जाते, माझ्या मंगळ केरुमनी जाते, माझ्या मंगळ केरुमनी जाते, माझ्या मंगळ आहे. ते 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 काष्टी पाषाणी सगळीकडे आहे म्हणले, जिथं बघल तिथं माझा नारायण आहेच म्हणजे नाही अशी जागा दाखवा म्हणले. तुम्ही कुठं आहे म्हणून विचारता, पण जिथं नाही अशी तरी जागा विचारा. कारण त्यावेळेला त्या हिरण्यकश्यपूला एक धुंदी चढलेली होती. आता धुंदी चढल्यानंतर माणसाला काय दिसतं का? काय लाल चष्मा घातला तर सगळं जग त्याला लाल दिसतो, हिरवा घातला तर हिरवा दिसतो. दारुडा पिंट पेल्यानंतर सगळी धुंदीच असते त्याला. धुंदी असल्यानंतर त्याला काय दिसतं का? चांगला माणूस आलाय त्याला गोड बोलावं, एखादा आपल्या बरोबरीचा एखादा म्हातारा माणूस आहे त्याला आवाजावं बोलावं, असं काय त्याला कधी वाटतं का? पारेच म्हणणार तो. कारण का धुंदी आहे त्याच्यावर, कशाची? डोळ्यावरती त्याच्या धुंदी आहे. एक दृष्टांत सांगतोय, दारुडा चाललेला होता रात्रीचा या आणि या मायेच्या भ्रमामुळं त्याला सगळं जग वैरत्वच दिसत होतं, नामाबद्दलचं वैरत्वच दिसत होतं, चांगलं असं काही त्याला दिसत नव्हतं. म्हणून आपण हा मायेचा भ्रम, मायेचा पडदा बाजूला केला पाहिजे आणि मैत्री कुणाची जोडली पाहिजे? हरीशी मैत्री जोडली पाहिजे, संतांची संगत धरली पाहिजे. संतांचे संगती मनोमार्ग गती आखळावा श्रीपती येणे पंथी. मार्ग आहे तो. त्यांची संगत धरल्यानंतर भगवंताची वाट आपल्याला जवळ होते. पण इथं भानगड काय झाली, हा एवढा का उन्मत्त झालेला होता तर ह्यानं ब्रह्मदेवापुढं तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवानं त्याला वर दिलेला होता. आता तपश्चर्या पूर्ण झाल्यानंतर ब्रह्मदेवानं सांगितलं काय मागायचं आहे ते माग. आता हे कपटी आहे हे ब्रह्मदेवाला कुठं माहित होतं ही भानगड आहे, हा जय विजयातला आहे आणि हा देवाशी वैर करणार आहे वगैरे, ब्रह्मदेवाला काही कल्पना नव्हती. त्यामुळे सांगितलं की तुला काय मागायचं आहे ते माग. आणि मग त्यावेळेला ब्रह्मदेवाला त्यानं मागितलं की मला रात्री मरण नको, मला दिवसा मरण नको, मला घरात मरण नको, मला दारातही मरण नको, बाहेर नको, आत नको, अशी परिस्थिती त्यानं मागून घेतली होती. त्यामुळे त्याला निश्चित माहित होतं की याचा नारायण माझं काय करणार नाही. मग इतकं त्या प्रल्हादाला छळल्यानंतर देवाला सुद्धा अवतार धारण करावा लागला. देवाला अवतार धारण करावा लागला. कुणासाठी? निज भक्तासाठी, आपल्या भक्तासाठी. कुठला अवतार धारण करा? आमासाठी अवतार करा देवाची अर्पण, करा देवाची अर्पण, करा देवाची अर्पण, करा देवाची अर्पण, मन होनी होणे